अकोले नगरपंचायतीने अकोले शहर हद्दीतील मालमत्ता करात वाढ केल्याने या विरोधात अकोले शहरवासियांनी आंदोलन सुरू केले असून काल सायंकाळी मंगळवारी कालिका मंदिरात बैठक होऊन या करवाढी विरोधात आंदोलन पुकारले होते. आज दुसऱ्या दिवशीही माहेश्वरी मंगल कार्यालयात या विषयावर शहरातील नागरिक, व्यापारी, मालमत्ताधारक यांची एक व्यापक बैठक पार पडली. यामध्ये अकोले नगरपंचायतीने केलेली दरवाढ रद्द करावी, पूर्वीचे कर कायम ठेवावेत यावर सर्वांचे एकमत झाल्यानंतर शुक्रवारी 20 डिसेंबर रोजी अकोले शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच या करवाढीच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी या बैठकीत घेण्यात आला. तसेच पुनर्मूल्यांकनाच्या ज्या नोटिसा मालमत्ताधारकांना आल्या आहेत त्यांनी यावर आपल्या व्यक्तिगत हरकती नगरपंचायत कार्यालयात जाऊन दप्तरी दाखल कराव्यात असे आवाहनही यावेळी करण्यात आले. नगरपंचायतीने पुनर्मूल्यांकन करताना जे निकष लावलेत त्यासोबत इतर कर लादलेत हे अनावश्यक व जुलमी असून अकोलेकरांवर अन्याय आहे. तरी याचा पुनर्विचार अकोले नगरपंचायतीने करून ही करवाढ रद्द करावी, अन्यथा अकोले नगरपंचायतीला टाळे ठोकण्यात येईल. तसेच आमरण उपोषण करण्याचाही इशारा यावेळी देण्यात आला आहे. तसेच या करवाढी विरोधात अकोलेकर आता आक्रमक झाले असून शुक्रवारी अकोले शहर बंद ठेवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. तसेच ही करवाढ होत असताना अकोले शहरातील नगरसेवक गप्प का होते असा सवालही या बैठकीत करण्यात आला आहे. या बैठकीसाठी आज ॲडव्होकेट वसंतराव मनकर, संपतराव नाईकवाडी, हेमंत दराडे, दत्ता नवले, अनिल कोळपकर, सचिन शिंदे, गणेश कानवडे, शांताराम हसे, नगरसेवक नवनाथ शेटे, मनोज खांबेकर, चंद्रकांत खर्डे, सागर भळगट, सौरभ भळगट, ॲडव्होकेट अनिकेत चौधरी, श्याम मुंदडा, पंकज गुजर, अकोले व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विनायक धुमाळ, सचिन राऊत, समीर शेख, श्याम मुंदडा, अनिल बळगट, संजय गुजर, दत्ता धुमाळ, रामेश्वर रासने, सुरेश करवा, किरण करपे आदी व्यापारी, नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध संघटनांचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
आज अकोले माहेश्वरी मंगल कार्यालयामध्ये सर्व व्यापारी बंधूंनी एकत्र येऊन या ठिकाणी मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये प्रामुख्याने काही निर्णय घेण्यात आले. त्यातला पहिला निर्णय आहे की कायदेशीर सल्ला घेऊन ॲडव्होकेट वसंतराव मनकर, ॲडव्होकेट अनिकेत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली कलमवार निवेदन नगरपंचायतीला सादर करणे. दुसरी महत्त्वाची गोष्ट झाली की शुक्रवारी सकाळी 10 ते सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत अकोले शहर बंद ठेवणे आणि मोर्चाने नगरपंचायतीवर जाऊन आपल्या मागण्या मांडणे ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने ठरलेल्या आहेत. तसेच नगरपंचायतीकडून अधिकृत जर चर्चेसाठी निमंत्रण आलं तर चर्चेला जायचं. चर्चेमध्ये सुद्धा प्रामुख्याने आमची एकच सगळ्यांची व्यापाऱ्यांची मागणी आहे की जो टॅक्स पूर्वी लावलेला होता तो तसाच राहावा, याच्यामध्ये फेरबदल होऊ नये, अशी जी मागणी आहे ती जर पूर्णत्वाला जात असेल तरच चर्चेला जावं असा एक विचार पुढे आलेला आहे. परंतु तरी देखील नगरपंचायत देखील आपल्याच लोकांची आहे ही भावना ठेवून चर्चेला जाण्याचं सुद्धा ठरलेलं आहे. सर्व व्यापाऱ्यांनी एकमुखाने सांगितलेलं आहे की उद्या शुक्रवारी बंद राहील आणि सर्वांनी मोठ्या संख्येने येऊन ही अन्यायकारक कर पद्धती पूर्णपणे बंद करावी ही मागणी करण्याचं ठरलेलं आहे. परंतु पुन्हा एकदा सगळ्यांना एक या निमित्ताने आव्हान करतो की नगरपंचायतीने ज्या काही कराच्या संदर्भाने नोटिसा दिलेल्या आहेत आणि त्यावर जर कोणाची तक्रार असेल तर ती तक्रार त्यांनी मांडावी. तर सर्वांना अकोल्यातील नगरपंचायत हद्दीतील सर्व निवासी, बिगर निवासी या सर्व मिळकतधारकांना विनंती आहे की 21 तारखेपर्यंत आपल्या सर्वच्या सर्व तक्रारी नगरपंचायतमध्ये दाखल करा आणि त्याचबरोबर तिथून आपण दाखल केल्याचा पुरावा म्हणून त्याची ओसीसुद्धा आपल्याजवळ असू द्यावी. हे केलं तरच आपल्या तक्रारींची दखल घेतली जाईल आणि तरच आपल्याला न्याय मिळेल. ही सर्व अकोल्यातील मिळकतधारकांना नम्र आव्हान करतो आणि थांबतो.
या निमित्ताने मला अकोले शहरातील व्यापाऱ्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण मूळ प्रश्नावर सगळेजण जागे झालो आणि ह्या लोकांनी जो निर्णय घेतलेला आहे शुक्रवारी बंदचा, हा कडकडीत बंद ठेवून सगळ्या घरातल्या परिवारांनी सुद्धा आपण सगळ्यांनी मोर्चाला हजर राहावं, मी असे सगळ्या व्यापाऱ्यांना विनंती करतो.
अकोले नगरपंचायतने पुनर्मूल्यांकनाच्या नावाखाली अकोले शहरातील निवासी, अनिवासी आणि विशेषतः व्यापारी लोक जे व्यावसायिक गाळे वापरतात, दुकानं वापरतात, यांना जवळपास चौपट कर आकारणीचा प्रस्तावित करून लोकांवर त्या नोटिसा लादलेल्या आहेत. एक तर आजच्या मीटिंगमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की शुक्रवारी अकोले नगरपंचायतवर या प्रश्नासंदर्भात मोर्चा अकोल्यातले व्यापारी करणार आहे, बंदही पाळला जाणार आहे, ज्याच्याबद्दलचं निवेदन अगोदरच आदरणीय नायकवाडी सरांनी इथं प्रस्तुत केलेलं आहे. खरं तर ही सगळी नगरपंचायतची जी प्रक्रिया आहे ही प्रचंड दोषयुक्त आहे. म्हणजे पुनर्मूल्यांकन करण्याचं काम ज्या एजन्सीला दिलेलं होतं ती एजन्सी बाहेरची होती, तिने लोकांच्या प्रॉपर्टीची मोजमाप कशी घेतली आणि त्यावेळेस त्यांना ती मोजमाप घेतल्याची पोच त्या त्या ग्रामस्थांना त्यावेळेस तिथे त्यांनी द्यायला पाहिजे होती, पण त्याची पोच सुद्धा त्यावेळेस त्यांनी दिली नाही आणि अनेक प्रॉपर्टीचं ही मोजणी सुद्धा झालेली नाहीये. ज्या एजन्सीकडनं ते काम केलं त्या एजन्सीकडनं मोजणीचं काम सुद्धा झालं नाही. आणि आता सुद्धा नगरपंचायतीने जे कर आकारणीच्या संदर्भातल्या नोटिसा दिल्या तर अद्याप पाहतो प्रॉपर्टी धारक आहेत यांना नोटिसा सुद्धा मिळालेल्या नाहीत. आणि तरी सुद्धा नगरपंचायत काय म्हणते का 21 तारखेपर्यंत तुम्ही हरकती द्या. आतापर्यंत काल कालपर्यंत त्या नगरपंचायतचे काही लोक आणि इतर काही लोक पत्रावळीसारखे त्या नोटिसा घेऊन फिरत होते आणि जे प्रॉपर्टी होल्डर आहेत त्यांना अद्याप पाहतो नोटिसा सुद्धा मिळालेल्या नाहीयेत. आणि हे सगळं इतकं वादग्रस्त आहे का अकोले नगरपंचायतने केलेली ही चौपट कर आकारणी अकोल्यातल्या नागरिकांचं कंबरडं मोडणार आहे. आणि असं असताना आणि अकोल्यात कोणत्याही नवीन नागरी सुविधा झालेल्या नसताना एवढी भरमसाठ कर आकारणी का आवश्यक आहे हे नगरपंचायत सांगत नाही. खरं वास्तविक पाहता नगरपंचायतचा हेतू जर प्रामाणिकपणाचा असता तर नगरपंचायतने नगरपंचायतची अधिकृत लोकनियुक्त कमिटी आहे, नगरसेवक आहेत, अकोले शहरातल्या 10-20 प्रमुख प्रॉपर्टी धारक व्यापारी यांना बोलावून घेऊन काही नवीन कर आकारणी काय आहे, ही कशी आकारली, ही कशी योग्य आहे, हे अकोले शहरासाठी काय योग्य आहे, याची एक मिटिंग तर करता आली असती.
नगराध्यक्ष पदाधिकारी यांनी नागरिक आणि ग्रामस्थांबरोबर एक जर मिटिंग केली असती तर आज जो जेवढा असंतोष आहे एवढा असंतोष नगरपंचायतच्या संदर्भात राहिला नसता. आणि म्हणून सगळीच कार्यपद्धती इतकी दोषयुक्त आहेत का ज्यात लोकांचा संताप वाढलेला आहे. कालही कालिका मंदिरमध्ये मिटिंग झाली आणि आजही इथे 100% व्यापारी उपस्थित होते, प्रॉपर्टी धारक आहेत ते, आणि त्यांनी सांगितलं का आम्ही दुकानं बंद ठेवायला तयार आहे, कारण हा आमच्या जीवनामरणाच्या संदर्भातला प्रश्न आहे. आत्ता जर एवढी भरमसाठ जर कर आकारणी झाली तर आता उदाहरण सांगतो, ज्या माहेश्वरी मंगल कार्यालयामध्ये आपण आता इथं उभा आहोत याला पूर्वीचा टॅक्स होता 7,000 रुपये, 7,000, आणि आत्ताचा जो टॅक्स आलेला आहे तो 50,000 पेक्षा जास्त आहे. किती पट वाढला हे समजून घेतलं पाहिजे ना. मग नगरपंचायती ज्यावेळेस ते सांगतायत की बुवा फार वाढला नाही, फक्त 0.11% वाढला, हे सगळं खोटे. ज्याच्यावर टॅक्स बसला त्याला त्याची जाणीव आहे का मी जर पूर्वी 1,700 रुपये भरत होतो घरपट्टी आणि आता जर ती 3,000 झाली असेल तर त्याच्या दृष्टीने ती दुप्पट झालेली, हे समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून, आपण जे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्या अकोले शहरातल्या नगरपंचायत हद्दीतील सगळ्या नागरिकांना ही विनंती करेल की या मोर्चात सामील व्हा. आत्ता सामील झाले नाही आणि नगरपंचायतीवर दबाव आणला नाही तर तुमच्यावर ही कर आकारणी लादली जाणार आहे आणि एकदा कर आकारणी लादली गेली तर तुम्हाला ती भरल्याशिवाय पर्याय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
शुक्रवारी जो अकोलेकरांचा जो मोर्चा नगरपंचायतवर येणार आहे, अकोले बंद राहणार आहे, अकोले शहर पूर्ण बंद ठेवणार आहे आणि मोर्चा प्रचंड प्रमाणामध्ये मोर्चा येणार आहे. हे सगळं होत असताना आदरणीय नायकोडी सरांनी काही मुद्दे मांडले असतील, मनकर साहेबांनी काही मुद्दे मांडले असतील, या सगळ्या मुद्द्यांचा विचार करून एवढंही करून जर नगरपंचायतनी जर या गोष्टीचा जर विचार केला नाही, ह्या मागण्या मान्य केल्या नाही अकोलेकरांच्या, ही नोटीस मागे घेतली नाही, तर यापुढे या पुढची दिशा म्हणून अकोले नगरपंचायतला टाळे ठोकण्यात येतील, आमरण उपोषण करण्यात येईल. हे सगळं प्रशासनाने लक्षात घ्यावं आणि या सगळ्या ज्या अकोलेकरांच्या मागणीला त्यांनी प्रतिसाद द्यावा ही मी त्यांना विनंती करतो.
तर मी बोलतो. या ठिकाणी अकोला नगरपंचायतने जो अवाजवी कर, ज्याला खऱ्या अर्थाने जिजिया कर म्हणता येईल, असा कर या ठिकाणी या अकोल्याच्या नागरिकांवर आणि थोडक्यात सर्वात जास्त जर म्हटलं तर व्यापारी वर्गावर हा लादला आहे.
नगरपंचायत ॲक्टनुसार ठीक आहे, मान्य आहे की तुम्हाला दर पंचवार्षिकला हा कर तुम्हाला वाढवलाच गेला पाहिजे, परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी येते की जर ह्या 5 वर्षात तुम्ही दिलेला सुविधेचा आलेख हा जर ज्या पद्धतीने जर वाढलेला असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तुमचे कर आकारले पाहिजे. परंतु आज सगळं या अकोले शहराचं नगरपंचायतचं अवलोकन केलं असता अशा पद्धतीच्या कुठल्याही सुविधा इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढवलेल्या नाही. आता ठीक आहे, पुनर्मूल्यांकन करताना पुनर्सर्वेक्षण हे केलं पाहिजे दर पंचवार्षिकला, परंतु माझा बेसिक या ठिकाणी हा आरोप आहे की हे पुनर्सर्वेक्षण जे झालं आहे ते मुळात चुकीचं झालेलं आहे. आज या ठिकाणी स्वतः या ठिकाणी या नगरपंचायतचे एक नगरसेवक आले, त्यांनी 7,500 काही मालमत्ताधारकांना या ठिकाणी नोटिसा पाठवल्या असं ते म्हणतात, परंतु प्रत्यक्षात तिथपर्यंत त्या लोकांनाही त्या नोटिसा पोहोचलेल्या नाहीत. याचाच अर्थ की तुम्ही पुनर्मूल्यांकन पुनर्सर्वेक्षण करताना हा फक्त वरवर ते केलेलं आहे, काही लिमिटेड घरापर्यंत जाऊन केलेलं आहे. याचा अर्थ पुनर्सर्वेक्षण किंवा पुनर्मूल्यांकन असं असतं की 5 वर्षात तुम्ही तुमच्या एखाद्या इमारतीवर एखादा अतिरिक्त इमला बांधला तर त्या इमल्यालाही सुद्धा ते मोजमाप करतात आणि त्यानुसार त्याची आकारणी करतात. त्यालाही बांधकाम परवानगीचे काही निकष असतात, त्याला एक मल्टिपल फॅक्टर असतो. पण अशा पद्धतीने कुठलंही पुनर्सर्वेक्षण या ठिकाणी झालेलं नाही, त्यासाठीच हे आंदोलन आहे. आणि ह्या आंदोलनात खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांनी सहभागी झालं पाहिजे. या अकोल्याचा व्यापारी खूप मोठ्या पद्धतीने या ठिकाणी उपस्थित राहिला. कालचीही मिटिंग झाली, आजचीही मिटिंग झाली आणि सर्वानुमते असं ठरलंय की ठीक आहे, हा जिजिया कर आहे, याच्या विरुद्ध आंदोलन झालं पाहिजे आणि या आंदोलनासाठी आपण शुक्रवारी मोर्चा काढतो आणि शुक्रवारी अकोले हे बंद ठेवते साधारणतः 3 वाजेपर्यंत, मोर्चा संपेपर्यंत. सगळ्यांनी सगळं सांगितलं, पण हा मोर्चा कुठून सुरू होणार आहे मी सांगतो. 11 वाजता मराठी शाळेपासून हा मोर्चा सुरू होणार आहे. यात वैयक्तिक हेवे दावे सर्व बाजूला करून आपण सगळ्यांनी सहभागी व्हावे असं एक व्यापारी म्हणून आपल्या सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो.
न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.